सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो, आमचं आधी.
का रडते या?
हा, काय झालंय?
ताईला काय झालं?
दाजी खवळा काय हिला तुम्ही?
नाही बाबा, मी टीव्ही बघत बसलो होतो.
ए, ताईला काय झालं?
आता व्हिडिओ अपलोड करत होती आता.
काय झालं?
आला का बघा आता.
ठीक आहे,
रडायला लागली. कला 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 कला.
इकडे.
रडायचंय काय?
इकडे कुठे?
रडू येतोय ग ताईला, रडू येतोय.
हा?
दोन्ही दोन्ही मामा आलं.
हा होय,
आणि पोरगी रडायला लागली.
पोरगी रडायला लागली.
ए तिला कुरकुरे दे बाबा, रडती ती.
आता कसं काय करायचं?
तिला कुरकुरे दे.
इकडे सुटे सुटे.
गेली घरातच. बाप्पा आलाय बघा आताच. बाप्पा, केशव, कार्तिकी आणि छकुली. छकुली आले आल्या मामापाशी बसली. आले आले मी बाप्पाला भेटली, माझ्या पण डोळ्यात मनानेच पाणी आलं.
मग दाजी
राहून दे आमचं, राहून दे, तुझंच होऊन दे.
तायच्या तर येणं साहजिकच आहे.
दाजी तुम्ही नका रडू,
केशवने पण व्हिडिओ इकडं चालू केला
नाही नाही
मला आधी तिला बघून दे काय झालंय.
बघा आल्या आल्या.
नाही नाही दाजी, ती मला असंच करते, बोलूनच देत नाही.
बघ बघ बघ, ए बाचीला बघा, बाची बाची बघा, बाची बाची.
बाची तिकडे रडायला लागली म्हणते.
काय झालं?
काय झालं?
काय खवळलं दाजी?
हा? अरे हसून खेळत होती, मामा येणार मामा येणार, गुलाबजाम बनवते, ही करते ती करते या.
आला का?
आणि आता आल्यावरती
अय मशे काय
रुद्रा झोपलाय, साक्षी बसली.
हे कधी आली आहे
अयो नांदाय जाताना कस काय व्हायचं?
इकडे? तू कधी आली?
हा अग ही पण मामा हाय की.
हा
हा हा.
हे दोन्ही
काय नाही कर गड्या, लय अवघड आहे.
काढ आमचा एक फोटो आणि कॅप्शन मध्ये लिहू काय लिहायचं?
कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय चाललंय काय माहिती.
कॅप्शन मध्ये काय बिली काढ एक
कॅप्शन मध्ये
काय पण लिहू ना.
फोटो.
काय पण लिह.
हा हो घ्या दोघी ग, कशा बघतात यांच्याकडे बघ किती आहे.
हा एक फोटो काढ कॅप्शन मध्ये काय लिहिली?
बघितलं की कार्तिक ये की.
हा हे मामा राहिला.
काय आलं की त्या पोरीने रडायचं चालू केलंय. हा
नाही रडत. नाही सोडून दिलं.
सोडून दिला.
सोडून दिलं.
पोट दुखलं.
आईला अवघड खेळ. तो खाते का?
डोळं बघू, डोळं बघू, डोळं बघू, डोळं बघू बापा, डोळं बघू, डोळं बघू.
चायनीज खायचं आता
नाही, सोमवारी आहे श्रावणातला.
हे his his तुझं नाही, तुझं नाही, his his नको बाप्पा.
म्हणूनच म्हणलं नको काय. तो ओ बाप्पा डोळं कसलं केलं तर.
बाप्पा बिया दाखवतोय. हो हो हो, बिया दाखवतो बाप्पा.
डोळ्याला पाणी येतं तसं.
तर मित्रांनो काय सगळं विषय नाही, तायपाशी पोचलो,
ते मग
हा.
बरं वाटायला लागलं.
काय नाही.
करली
असंच असतं मज्जा नाही होय.
मज्जा.
ती कारली ती तुला परत सांगणार आहे ती गपचिप. ते आता माणसात काय सांगणार नाही,
होय.
नाही.
बरोबर आहे का? तर मित्रांनो
मी आवरलं तू रडली, मी रडू आवरलं तू.
आली नाही तुझी होय
अजून नाही आली पण नाही तर आली.
का?
येते ना आता लेकरांचं सगळ्यांचं उरकायचं.
केलता फोन?
ही मी कुणालाच फोन केला नाही सकाळपासून, माझं काम चालू आहे.
फोन केलता
कुणालाच फोन
मग मी तर केलता, मला म्हणले आलो निम्या रस्त्यात.
आले असते मी कुणालाच फोन, मोबाईलच आता इतक्यात हातात घेतलाय, सकाळपासून हिच्याकडच या.
तू कधी आली?
तर बघा आता दुपारचे 2 वाजून गेलेत. बाप्पा केशव उशीर झाला आलेली, चहा पाणी झालं, जेवण वगैरे सगळं झालं. आता बसलेत निवांत. आणि मी ना इकडं गुलाबजाम पण मस्त मस्त असं केलेत बघा. हे बघा, म्हणलं पेढा आणायला भिगवणला कोण जायचं आणि ती येणार आहे, त्यांच्यापाशी तरी कसं सांगायचं की पेढं घेऊन या, म्हणून दाजींना सांगितलं गुलाबजामचं पाकिट आणा. आणि मी इथं मस्त असं गुलाबजाम केलेत बघा. आता राखी बांधली की गुलाबजामच चारायचेत असं.
बघ ताई, उरक लवकर, चल बरं.
हा?
मामा आलं बघ.
केशव म्हणतोय जायचं या, उरक म्हणतोय. मला वाटतं ह्याला गुलाबजाम खायचा आहे, त्याच्यामुळे ह्याला आता चालते पहिला, पण गरम आहे या.
नाही, माझ्या हातात द्या असं असं.
हा? हातात.
अय. ताई.
हा.
लय पोळण गड्या. लय पोळ, लय बोटाला पोळतंय ते. हाय असं तोंडात टाकलं तर सगळं घामच काढीन.
मग त्याच्यामुळेच मी म्हणलं गरम आहे, तुला प्लेटीत देते, थांब.
नाही.
तर केशवला हा?
नाही नाही, मला नाही खायचं, तुझ्याच हातनं खायचं आहे, मी नाही खाणार.
अयो.
आता तुला खायचं होतं म्हणून देते नाहीतर मी चारणार आहे की मग.
नाही नाही, मी गिरीवारी खाल्ला असता, पण आज मला तुझ्याच हातनं खायचं, मला खायचंच नाही.
मग चार ग, गरमच चार चार गरम.
चारायचं असलं चार, नाही तर चाललो माझा मी, मला काय सांगू नको.
धर धर धर. हा, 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 हा.
गरम आहे ताई.
नको नको नको, तोंड भाजल, तोंड भाजल.
दाखव.
थांब थांब,
हाय का करत आज मी लागा आणि मला खुशाल लागा चारा नाही रे, लय अवघड होणार.
आपण थंड करू, थांब. मस्त असं गुलाबजाम केलेत बघा. आणि कार्तिकी छकुली सगळीच आहेत.
आय कोण कोमलनी केलेलं असं होत नाहीत लागा, काय भानगड आहे?
का होत नाही तर?
काय माहिती.
हा?
म्हणजे कसं होतं नेमकं?
काय हुनगुळ हुनगुळ त्याला
चांगलं होत.
होय, काय करू?
पुढे आल्यावानीच असतं ते.
अयो.
पुढे आले म्हणजे वहिनी परत म्हणत्या
नको हाणीन मला.
तो तो हाणीन मला.
ती जावा ताईकडे जावा गुलाबजाम.
नाही, कोमल लय भारी करते, कोमल लय भारी करते.
नाही, वहिनी म्हणत्या ताईकडे जावा गुलाबजाम खायला, इथं नाही खायचं, चला ताईच्या हातचं चांगलं होतात ना.
एकच नंबर.
चांगलं झालं.
मामा, तुम्ही चारा मम्मीला.
हा? नाही, मला उपास आहे, उपास आहे, सोमवार आहे.
हम्म. यो.
ए, ताई, तिला तिला चार, तिला चार.
बर, सिटीला चारतो,
मला बाई.
हा,
भाचीला चारतो रे बाबा गुलाबजाम हो का.
हा.
आहा.
हा.
ए,
मामाने पाय पडायचं असतं भाचीच्या. चांगलं झालंय का? हा
मस्त झालं.
हा, ताईने सोमवार आहे ना तिचा सुटला बघा, तिने सोमवार सोडून दिला. म्हणलं पहिला धरला होता, आता शेवटचा धर म्हणलं. छान झालेत ना?
होय, मस्त मस्त, एक नंबर.
हा, मग आता थंड होत्या तर तवर मी ताट करते. केशव म्हणतोय मला जायचंय ताई, राखी बांधून घे. बाप्पा इथंच थांबणार आहे. बावड्या तात्या काय अजून आली नाही तर ती कधी येते नि आता अजून जागेवरच आहेत बरं का, निघाले तिथून. त्यांना 3 3:30 तरी वाजत असतं ते यायला.
5 वाजणार आहेत, 5.
मुक्कामालाच यायचे त्याच्यामुळे ती.
मुक्कामाला यायचेत काय सगळे?
हा, सगळी मुक्कामाला यायचे ती.
मग काय?
मग 5 वाजते, 5.
तूच चाललाय, तुलाच म्हणते थांब तर.
नाही, उद्याचं नियोजन आहे, नियोजन आहे सगळं,
नाही निघाले दादा.
हा.
त्याच्यामुळं जायला लागतंय. आहे का नाही?
बरं, मी ना आता केशवला राखी बांधून घेते.
हा.
ओके.
गुलाबजाम झालं बघा सगळं. केशवला चारला, पण राखी बांधायच्या आधीच गुलाबजाम चारला. बाप्पा इकडे झोपलेला आहे, इथं दाजी येत आणि सगळी इथंच इथं बघा.
होय.
कधी कधी घालतो.
काय झालं बाबू? काय नाही ना? हा. तर गुलाबजाम तू नाही खाल्ला, पप्पाने खाल्ला. पप्पा, गुलाबजाम खायच्या आधीच ठसका येतोय. गुलाबजाम कधी खायचा?
खायचा की.
मामा
कधी
मी बघ की
मांजराला
केलं काय?
गुलाबजाम केल्यात.
घेऊन बसलेत.
हा, गुलाबजाम केलेत मी.
हा, शूटिंग केलं असतं तर खाणार मी, नाही तर नाही खाणार.
अयो.
पप्पा नवीन पाकिट आणा, नवीन पाकिट आणा.
अयो मग गुलाबजाम वाजतात. हा? इथं बघा दाजी झोपले, रुद्र बसलाय, साक्षी इकडं, छकुली छकुली पशी मन्या झोपला या आणि केशव नाना तिकडे एकदम कोपऱ्यात जाऊन बसल्यात. तसं का?
काय नाही आपलं असंच बसलो असंच.
हा केशव जायचं म्हणतोय घरी, तुम्हाला मगाशी सांगितलं. तर मी आता ताट करून घेणार आहे, केशवला राखी बांधणार आहे आणि ह्यांना सगळ्यांना. मग फायनली आता ताट इकडे तयार झालेलं आहे आणि केशवला राखी बांधून घेते. नारळ इकडं आला, हे नारळ पान आणि मी गुलाबजाम केलेलं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि राखी बांधायच्या आधीच ह्याने खाल्लेलं आहे.
ओके, कुठे आहेत गुलाबजाम?
ओके गुलाबजाम तो
अयो इथे इथे इथे, हा
दे इकडं गुलाबजाम.
इकडे
आणि
बसा खाली.
बरोबर
चालणार आहे, इथे ये, इथे ये.
मी तिथे येऊन काय करू?
हा बाप्पाला गुलाबजाम पहिला.
इथं बस, इथं बस.
पहिला वय पहिला केशव मामाला चारला की.
मी चारणार आहे की.
अरे फिरव की पोरे.
आंबट लागतोय.
आय गं. हे असंच करतो. मुरायचं नाही नाही, मुरायचं असतं केशव.
चांगलं म्हणला का नको काय तर म्हणला का?
हिच्या हाताला चवच नाही.
मग शेतीच्या हाताला चव आहे काय की?
नाही.
कसं बोलला?
<laughs>
होय शिट्या.
आता
हा
आता काय गण लावून घेते?
हा आधी
डोळं का बंद केलं तर?
हा ते डोळं बंद करतात ते काय म्हणतात की
डोळं बंद का केलं?
डोळ्यात जाऊ नाही.
काय तर असतं.
बोललं इथे त्यामुळे नसतं जात.
पाहिजे होती. बस का एवढं?
धागो से बांधा.
बस. हा मग की मोठ्याने तर लागा नुसतं अर्ध
नको.
रील्स बनव की एखादी रील्स.
निर्ध अर्ध निर्ध बनवू नको.
हा आता ह्याला आधी गुलाबजाम चारतील, मग रील्स बनवतो आम्ही.
मोठा श्वास घेतो.
वहिनी बघा.
ताई
हा.
मगाशी पेक्षा आताच लय गोड लागला गडे.
अयो.
ते हळूहळू ते मुरतेत ना आता. हॅपी रक्षाबंधन.
हॅपी रक्षाबंधन बहीण भावाला ओवाळी.
ओके वरती
ए बाप्पा गेरे बसून पाठदेस ना.
खाल्ला खाल्ला दिसला आम्हाला.
काय तुम्ही बघताय काय?
हळूहळू आज चाललंय.
तुम्ही बघितलं काय?
आम्ही नाही बघत, आपली युट्यूब फॅमिली बघती या.
मग
काय असून जागा ते गोड झाल्यात म्हणून खाल्ला बरं का, नाही तर नसता खाल्ला.
मी होय.
अरे एकच टाकायची असते, एकच.
त्यातली एक नोट माझी वाटत, एक माझी वाटत है ना.
नवऱ्याच्या घरी गेली तरी सारखी आपल्या पशीच या.
एवढं आहे पण फरक पडणार की ग ताई.
हा तेवढं आहे, फरक पडतो.
आम्ही इथं यायचो तिची गाठ पडायची नाही. सांग बरं, मला मामाकडे जायचंय यायचंय का कसं नाही तर निघाली माझी मी.
हम्म. हा अयो.
अजिबात अटकायचं नाही बघ कोणाला.
बर.
नाही मित्रांनो चेष्टा आहे बरं का, नाही तर आम्ही तुम्ही म्हणता ना अशी काय शिकवण फिकवण आहे काय की
नाही
नाही चेष्टा माहिती सगळ्यांना.
ही चेष्टा मस्करी चालली या. आमच्यात काय असलं जुळत नाही.
मामा काय होईल?
ए तस का बसला या
मला मला आहे ना, थांब जरा,
नाही ती बसला डोळा झाकून, मी बसते असं
धरून
मला
जवळ ती
आणल्यावरच
मला थोडा व्यायाम करून दे जरा, जोर काढून दे थोडं.
माझ्याकडे बघत नाही.
काय करणार?
थांबय.
व्यायाम राहू दे आता.
हा.
आता ना आधी आपण आहे ना राखी बांधून मग व्यायाम कर.
नाही.
<laughs>
या.
तिथं साखर होती गावाकडे, कार्तिकीने चारली, मला वाटलं साखर देते कोणास ठाऊक.
गुलाबजाम आहे.
इकडं.
ते तुला पाहिजे. तारीफ थोडी तरी.
थोडी तर तारीफ करा लागा ना एकमेकाची.
हा, थोडी तरी.
चांगला झालाय.
नाही, मस्त चांगलं झालं. तसल्या राख्या आणायच्या ना कापसाच्या.
हो.
कापसाच्या.
कापसाच्या असल्याच रट्ट्या असायच्या,
हा,
<laughs>
दोन तीन बांधल्या का नाही हातच भरायचा सगळा.
हात भरूनच.
आणि ती डांबरीने चकार चकार डांबरीने सोडायची.
आणि चकार करायचं आणि आपण तेही करायचं बघा.
चक्र त्याची काढायची, चक्र रक्षाबंधन झालं.
आम्ही काय करायचो, वली करून न्यायचो ती गादी पाठी पुसायला शाळेत.
हवे राईट.
हा.
पटेवाग.
अरे पटे ताईने लागा राईटच सांगितलं बरं का.
न्यायचं का नाही?
अरे पण ती त्या राख्या बांधणार हात लय मोठा भरून ती लय मजा वाटायची त्याच्यात.
असलं
नाही नाही, ते
जुन्या आठवणी.
लय पहिल्या राख्या.
दोन तीन राख्या बांधल्या हातगचच भरायचा.
भारी वाटायचं पण ती माहिती का, लांबूनच दिसायची राखी बांधून आलाय पोरगा.
हा. आणि दुसऱ्या दिवशी त्या राखीचा हे.
त्या चक्र काढायचं, चक्र करायचं त्याची त्या पंच
हा.
चक्रण डांब गोल
असायचं रे ती कापसाचं गोल गोल कापलेलं आणि त्याच्यावर मग चक्र करायची काय.
हे चारलं या, हे राहिलं.
डांबरीन द्यायची सोडून त्या हवेने पळायचं बराबर.
केशवला दिलेलं याच्यातच ठेवलंय.
काय?
आम्हाला नारळ दुसरा आणायचा होता.
हा.
ओके.
काय मग आता साडी काय?
<laughs>
मला होय.
हं?
तू 2 दिवस इथं मुक्कामाला राहा.
मी राहतो. आई तर म्हणले बाबा साडी द्या तिला.
हा हा. काकी होय.
हम्म.
साडीचं आणि ह्याचं काय असतं या.
म्हणली आई बाबा
तांदूळ.
चला तुमच्या पद्धतीने
हा?
तुझ्या पद्धतीने
तुमचं तुम्ही बघा, माझ्या पद्धतीने मी बघितलंय. काय सध्या विषय नाही, असू द्या. तर मस्तपैकी नियोजन.
ताट मोकळं राहू नये म्हणून 10-5 रुपये टाकायचं असतात फक्त.
राहू दे.
10-5 10-5 10-5 बाप्पा.
साडी घे नाही तर तुझं तू काय पण कर. सांगितलंय मला.
इतकं नसतात, 10-5 रुपये असतात, ताट मोकळं राहू नये म्हणून.
असून दे, असून दे, मोकळं कुठं आता भरलं की वजन झालं, वजन.
अरे तुम्ही आलात हीच लय मोठं झालं माझं गिफ्ट, माहितीये का?
वजन झालं.
ताट मोकळं नाही, वजन झालं ताटाला.
वजन झालं. तुम्ही येताय तर हेच माझं लय मोठं गिफ्ट आहे, माझ्याकडे येताय ती.
हा.
ताये तुझ्याकडं नाही यायचं मग जायचं आम्ही कोणाकडे सांग.
हा?
महत्वाचा मुद्दा ही या.
नाही, पहिल्यापासून बरं का, जसं मला कळतंय ना तसं एकही रक्षाबंधन आणि एकही करदुडा चुकवला नाही.
तू जर आमच्याकडे नाही ताई
आता मी नाही जाती, सगळी येतात माझ्याकडे, पहिलं मी जायची.
नाही नाही, मग तीच सांगतोय की आम्ही तुझ्याकडे नाही यायचं मग आम्ही जायचं कोणाकडे, कारण की आम्हाला कोण दुसरं बोलवत पण नाही आणि आम्ही पण कोणाकडे जात नाही. महत्वाचा मुद्दा ही आहे. त्याच्यामुळं वनली वन ताई जिंदाबाद. चला.
आय, ओ केशव मामा सारखं इथं चाललंय हळूहळू. आई, चिली पिल्ली राहिली. आता तू ताई रुद्राला राखी बांध.
हो हो.
हे बघ बरं.
बरोबर, हाय हाय हाय. हा, आता ना राख्या बांधून झाल्या बघा. अजून पोरांना बांधायच्या राहिल्या.
हो की एक ताई.
तर बाप्पा आला इकडं सीताफळ बघायला. म्हणलं आधी फोटो काढतो आहे आपण. तर फोटो काढायला आलो आणि फोटो काढले ना अशीच बाप्पा सीताफळांच्या नादी लागलाय. तर सीताफळ का कसले भारी भारी आले ते, डोळे पडले ते.
हा धर. धर धर.
हा बघा,
मला लय आवडते सीताफळ.
बाप्पाला आवडते तर. आणि आम्ही काही लक्ष दिलं नाही तर पिकलेली सीताफळ पक्ष्यांनी खाऊन घेतले ती बघा.
वा शाबास.
<laughs> गुड शाबास.
दमनी दमनी लागन.
हळू जमानी मामा. दमानी वय.
हे काढलं.
हा कर कर कर.
आलाय आलाय, ह्याला बी आलाय.
ऐ थांबा.
अजून ह्याच्यावर आहे कुठं आसपास बघ.
आसपास नाहीच होत.
हा धर. ओके ताई, ही ही हा धर
मी टोकते की. हा घ्या. हा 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 चांगली ती.
ओके,
धर धर.
टोकते मी पदरातच घेतली.
तर आता बघू ह्या व्हिडिओला इथं चेंज करतो सीताफळ काढून. आणि बाकीचं कोण कोण राहिले राखे बांधायचं त्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ नंतर, कारण आता हाच मोठा झालाय त्याच्यामुळं नंतर ना.
नंतर नंतर.
रुद्रा हाय, शंभू हाय, अजून तात्या, सोमा ही सगळी यायच्या ती सागर ही, तर यांचा व्हिडिओ नंतर ना.